नमस्कार, मी भारती, Bharti Home kitchensमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. तर आज करणार आहात आपण आवळ्याचा बहुगुणी आवळ्याचा मुरब्बा. तर इथे मी 1 किलो आवळे घेतलेले आहेत. आवळ्याला स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि कोरड्या कपड्याने स्वच्छ कोरडे करून घेतलेले आहेत, पुसून घेतलेले आहेत. त्याला पाण्याचा अंश वगैरे नाही लागू द्यायचा. आणि 1 किलो आवळे आहे तर 1 किलो साखर घ्यायची आहेत, 1 चम्मच विलायची पावडर, 2-3 लवंग कुटून घेतलेले आहेत. आता छान आवळे किसून घ्यायचे आहे. तुम्हाला तर माहीतच आहे आवळ्याचे किती फायदे आहेत तर आपल्या त्वचेसाठी, केसांसाठी, वजन कमी करण्यासाठी आणि आपल्याला व्हिटॅमिन्सनी भरपूर भरलेला आवळा आहे. खूप व्हिटॅमिन्ससुद्धा मिळतो आपल्याला. रोजचा एक जरी आवळा खाल्ला तर बिमारी दूर राहतो, पण शक्य नाही आहे रोज एक आवळा खाणे. तर अशा पद्धतीने तुम्ही मोरावळा, मुरब्बा किंवा लोणचं, चटणी वगैरे करून ठेवू शकता आणि ते मग रोज थोडं थोडं खायचं. आता छान किसून झालेला आहे आवळा. आता हा किस एका कटोऱ्यामध्ये काढून घ्यायचा आहे. 1 किलो आवळ्याचा किस आहे तर 1 किलो साखर घ्यायची आहे. हे प्रमाण अगदी बरोबर आहे. जर तुम्हाला साखर नाही घ्यायची असेल तर त्याऐवजी तुम्ही गूळसुद्धा घेऊ शकता. आता छान मिक्स करून घ्यायचं आहे. खूप फायदे आहेत आवळ्याचे. छोट्या मुलांनासुद्धा हा मुरब्बा आवडते. आणि झटपट होणारी रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा या हिवाळ्यामध्ये. नाही वाफवा लागत नाही काही, बस किस करायचा, साखर घालायची. आता छान मिक्स झालेला आहे. आवळ्याचे खूप महत्त्व आहे. आयुर्वेदात सुद्धा आवळ्याला प्रथम स्थान दिलेलं आहे. आता झाकण ठेवून रात्रभर असंच हे मिश्रण ठेवून द्यायचं आहे. आता दुसऱ्या दिवशी हे मिश्रण, आता बघा साखरेला पाणीसुद्धा छान सुटलेलं आहे. आवळ्याचं मिश्रण छान आणखीन एक वेळ परतून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आणि हे मिश्रण एका स्टीलच्या कढईत घालायचं आहे, काढून घ्यायचं आहे. स्टीलचीच कढई घ्यायची आहे, लोखंडी जर्मनची कढई नाही घ्यायची. आणि मंद आचेवर परतत राहायचं आहे 20 मिनिट, एकदम मंद आचेवर 15-20 मिनिट. थोडीशी लहान कढई झालेली आहे, तुम्ही मोठ्या आकाराची कढई घ्या.
याच्यामध्ये 1 चमच विलायची पावडर घालायची आहेत आणि 2-3 लवंग कुटून टाकायचे आहेत. जर तुम्हाला लवंग नसेल आवडत तर तुम्ही स्किप करू शकता, नाही घातली तरी चालेल. आता छान मस्त असं मंद आचेवर एका ठिकाणीच राहायचं आहे आपल्याला, गॅसजवळच राहायचं आहे, नाहीतर मग जळू शकतो. आणि असं छान परतत राहायचं आहे. आपल्या स्त्रियांमध्ये संयम राहते, आपण एका ठिकाणी राहून असं काम करू शकतो आणि त्याचं फळसुद्धा छान मिळते. आता छान मस्त असं परततच राहायचं आहे. आता बघा थोडा थोडा कलर चेंज होत आलेला आहे, मस्त झालेला आहे आवळ्याचा मुरब्बा. तुम्हाला जर थोडासा हलका ब्राउनिश कलर पाहिजे असेल तर तुम्ही किंचित कलरसुद्धा टाकू शकता खायचा. बघा आता मस्त झालेला आहे, एकतारी पाकसुद्धा आलेला आहे आणि छान मुरलेला सुद्धा आहे. आता हा आपला आवळ्याचा मुरब्बा ऑलमोस्ट तयार झालेला आहे. मी थोडंसं किंचित कलर टाकलेला आहे, एकदम किंचित थोडंसं ब्राउनिश आहे येण्यासाठी. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. थंड झाल्यावर हा मुरब्बा एका स्वच्छ केलेल्या काचेच्या भरणीत ठेवायचा आहे. स्वच्छ करून घ्यायची, धुवून घ्यायची, 2 तास उन्हामध्ये सुकवत ठेवायची आणि कोरडी करून छान हा मुरब्बा काचेच्या भरणीत भरून घ्यायचा आहे. आता बघा किती छान झालेला आहे आणि हा हवाबंद असं ठेवायचं, वरून कॅपसुद्धा ठेवू शकता तुम्ही. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.